नमस्कार. हेमंत आवळसकर यांच्या थोडेसे माझेही या ललित लेखनातील विषय पहिला, सामंजस्य, आपली संस्कृती, आपले संस्कार. वाचन Gayatri Soman, भाग 2. बरे, पुरुष आणि स्त्री समान पातळीवर आहेत असं मानलं जातं. नाही, आहेतच. दोघेही सारखेच शिकलेले, हुशार, करिअरिस्ट. बरे, हल्लीच्या काळात आईवडिलांची एकेकटी किंवा फार तर दोन मुले, ह्यांच्या अटीही खूप पाहावयास मिळतात. तिथे सारासार विचारांचा अभाव प्रकर्षाने जाणवतो. मुलांच्या अटी अजून तशाच आहेत. गृहकृत्यदक्ष, समंजस, समजून घेणारी, आईवडिलांसोबत जमवून घेणारी, नोकरी करणारी, शिकलेली अशा तऱ्हेची मुलगी त्यांना पत्नी म्हणून हवी असते. पण आजकाल मुलींच्या अटी त्या मानाने वेगळ्या दिसतात. मुलगा चांगला शिकलेला म्हणजे तिच्यापेक्षा जास्त शिकलेलाच हवा. त्याला मोठा पगार म्हणजे ती मिळवते त्यापेक्षा जास्त हवा. शक्यतो भावंडे वगैरे नकोत. त्याचे आईवडील वेगळे राहतील तर फारच चांगले. त्याचा स्वतःचा फ्लॅट वेल फर्निश्ड हवा, गाडी हवी, बँक बॅलन्स चांगला हवा, घरात नोकर चाकर हवेत. ती स्वतः नोकरी तिचे करिअर म्हणून करणार. पण त्या मुलाची ती मुलगी नोकरी करणारी हवी अशी अट असेल तर ते स्थळ नको. म्हणजे ती नोकरी करणार ती स्वतःचे करिअर म्हणून मौजे खातर, पण संसाराच्या जरुरीसाठी मात्र नाही. आता सांगा, ह्यातली कुठली गोष्ट तडजोडीची आहे? सर्व गोष्टी मोडीच्याच तर दिसतात. त्यात मुलींची संख्या पुरुषांपेक्षा कमी आहे. समाजव्यवस्थेचे पुढे काय होणार हा मोठा प्रश्नच आहे. इथे काही गोष्टींचा खुलासा होणे जरुरीचे वाटते. शिकलेली मुलगी, शिकलेला मुलगा दोघे आजकाल शिकलेलेच असतात. एकमेकांच्या पात्रतेचे म्हणजे दोघांचे शिक्षण किमान समपातळीवर सारखेच असावे ही अट रास्तच आहे. मुलाच्या अटीप्रमाणे ती गृहकृत्यदक्ष, समजणारी, आईवडिलांच्या बरोबर राहणारी हवी ही अट वावगी वाटत नाही. पण आजच्या सामाजिक गरजेनुसार मुलानेही त्याच्या संसारात पत्नीच्या बरोबरीने काम करावयास हवे. वेळ पडली तर स्वयंपाकही त्याला यायला हवा. त्यानेही तिच्या आईवडिलांना विचारायला हवे. प्रत्येक वेळी विचारात घ्यायला हवे, कारण कदाचित ती त्यांचे एकच अपत्य असेल. आईवडिलांपासून वेगळे राहायची अट मुलींची राजरोस नसते, पण मनात कुठेतरी दडलेली ती दिसते. ती रास्त वाटत नाही. ज्यांच्यामुळे हा पती म्हणून मिळाला आहे त्या आईवडिलांना सोडून फक्त त्यांचा मुलगा पती म्हणून जवळ करणे बरोबर नाही. त्यांच्या वृद्धापकाळी तोच त्यांचा आधार आहे हे विसरू नये.
हां, तिचेही आईवडील त्याने विचारात घ्यावेत. त्याची पत्नी त्यांचे एकुलते एक अपत्य असेल तर त्यांचे त्याने जरूर करावे. त्यांनाही सांभाळावे त्यांच्या वृद्धापकाळी. बँक बॅलन्स, गाडी ह्या हल्ली बऱ्यापैकी जमेच्या बाजू कुटुंबात दिसतात. पण तरीही मला एक नक्की वाटते की कुणी देऊन आपले भागत नाही, तेव्हा त्यांच्या आईवडिलांचा बँक बॅलन्स फंड तरुणांनी विचारात घेऊच नये. त्यापेक्षा नोकरी, पैसे जमवण्याची वृत्ती याचा जरूर विचार करावा. जर थोड्या काळासाठी नोकरी करण्याची जोडीदाराची अट असेल तर त्यावर मुलींनी अवश्य विचार करावा. कारण करिअर म्हणून तर ती नोकरी करणारच असते, मग गरजेपोटी काही वर्ष करायला काय हरकत आहे? पण एक अट मुलींची प्रामुख्याने दिसते ती म्हणजे मुलगा तिच्यापेक्षा जास्त शिकलेला आणि जास्त पगारदार हवा. ही अट आजच्या जमान्यात शिकलेल्या मुलींची का म्हणून असते हे मला समजले नाही. समाजात स्त्री पुरुष समान हक्क हवे, समान संधी हवी, समान मान सन्मान हवा, दोघेही एकाच पातळीवरचे शिक्षण घेतलेले असावेत. मग जर पतीला पत्नीपेक्षा पगार थोडा कमी असला तर हरकत का असावी? आज समान पातळीवरच्या सारख्या शिकलेल्यांना अगदी सारख्याच संधी उपलब्ध होतात असे नाही. उदाहरणार्थ दोन मैत्रिणी सारख्याच शिकलेल्या असतील, MBA finance, पण एकीला मोठ्या फायनान्स कंपनीत मोठ्या हुद्द्यावर नोकरी मिळते, पगार 60,000 मिळतो, तर दुसरी असते बँकेत वरिष्ठ म्हणून, पण पगार 50,000 असेल तर आपण काय म्हणतो की दोघेही चांगल्या नोकरी करतात. आता नशिबाने एकीला 60,000 तर दुसरीला 50,000 मिळतात, ठीक आहे, पण दोघीही उच्चपदस्थ जर तर आहेत. इथे आपण जर दोघींना एकाच पातळीवर मानतो, सारखेच तोलतो, वागवतो, मग पती पत्नी ती दोघे बहुतांशी ती पत्नी वांगनिश्चित वधू असा का विचार करत नाही हे समजतच नाही. इकडे स्त्री सर्व क्षेत्रात आघाडीवर उच्च पदावर वावरताना दिसते, पण हा समजूतदारपणा तिच्यात का नसतो असा विचार ती का करत नाही? स्त्री पुरुष समान पातळीवर म्हणणाऱ्या मानणाऱ्या स्त्रीला नवऱ्याचा पगार जास्त हवा असे का वाटते?